नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक सात हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक सहा हजार चारशे दहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक आठ हजार शंभर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगोसे, जिथे आवक दहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर साडेसातशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर अठराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सटाणा, जिथे आवक दहा हजार पाचशे ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जिथे आवक नऊ हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.